मित्रांनो,
तुमच्या सर्वांचा लाडका मी सचिन पवार म्हणजेच SSpawardada, आणि मी आलो आहे भोगावतीमध्ये तेवढा कार्यक्रमानिमित्तानं. आम्हाला आता इथे सचिन दादा भेटलेत. अं, तुम्ही यांना ओळखत असाल, त्यांचा पण यूट्यूब चॅनलवरती आहे. तर अं, नक्की त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.
नमस्कार मित्रांनो, माझं पण नाव सचिन आहे. मी आहे कोल्हापूरचा. माझं पण यूट्यूब चॅनल आहे आणि या दादांचं पण यूट्यूब चॅनल आहे. आणि या दादांनी मला फोन केला, मित्राकडं माझा नंबर घेऊन मला यांनी फोन केला आणि याल ते भोगावतीवर आमच्या गावातून एक दहा किलोमीटर अंतरावर परिते फाटा आहे, तिथे लग्नानिमित्त आलते. फोन केला म्हणून मी काय म्हणलो, येऊ नकोस आमच्या इकडं, कारण तुमची गडबडीत असणार लग्नाच्या, त्यासाठी मीच येतो तिथं तुम्हाला भेटण्यासाठी, म्हणून मी आलेलो आहे. आणि सपोर्ट करा, चांगले व्हिडिओ असतात त्यांचं, खतरनाकच व्हिडिओ असतात, विनोदी आहेत, कॉमेडी विनो व्हिडिओ आहेत मित्रांनो आहे. आणि पुढे नेण्याचं काम तुम्ही मराठी माणसेच करू शकता मित्रांनो. ओके.